नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम dinvishesh. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे सावित्रीमाई फुले यांचा जन्म झाला. त्यांनी भारतातील स्त्री शिक्षण आणि समाज सुधारणेसाठी अतुलनीय योगदान दिले. त्यांचे पती राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सोबत त्यांनी मुलींच्या शिक्षणाची चळवळ सुरू केली. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात त्यांनी भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यांनी अस्पृश्य मुलींसोबतच सर्व जाती धर्माच्या मुलींना शिक्षण देण्याचे धाडस केले, ज्यामुळे त्या काळात समाजात खळबळ उडाली. सावित्रीमाई फुले केवळ शिक्षिकाच नव्हत्या, त्या तर एक प्रभावशाली लेखिका आणि समाज सुधारक देखील होत्या. त्यांनी विधवा पुनर्विवाह, बालविवाह आणि सती प्रथेविरुद्ध मोठ्या प्रमाणामध्ये काम केले. त्यांनी लिहिलेली काव्ये आणि लेख आजही प्रेरणादायी आहेत. त्यांच्या कार्यामुळे भारतातील स्त्रियांचे जीवन बदलले आणि त्यांना समाजात समान हक्क मिळवून देण्याचा मार्ग प्रशस्त झाला. तीन जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिवस भारतीय विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. या दिवशी स्वतंत्र भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते पुणे येथे राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा म्हणजेच एन सी एल चे उद्घाटन झाले. एन सी एल ही भारतातील सर्वात प्रमुख रासायनिक संशोधन संस्थांपैकी एक बनली आणि त्यानंतरच्या काळात भारतीय रसायनशास्त्र आणि उद्योगांच्या विकासामध्ये या संस्थेने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. एन सी एल ची स्थापना भारताच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या वैज्ञानिक आणि औद्योगिक प्रगतीसाठी उचललेल्या महत्त्वाच्या पावलांपैकी एक होती. या संस्थेची स्थापना देशात रासायनिक संशोधनाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने करण्यात आली. एन सी एल ने आपल्या स्थापनेपासूनच देशातील विविध क्षेत्रांमध्ये योगदान दिले आहे. कृषी, औषध, ऊर्जा, पर्यावरण यांसारख्या क्षेत्रांमध्ये एन सी एल ने अनेक महत्त्वपूर्ण संशोधन प्रकल्प पूर्ण केले आहेत. तीन जानेवारी दोन हजार चार रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांचे जन्मघर राज्य संरक्षित स्मारक म्हणून राष्ट्राला अर्पण करण्यात आले. सावित्रीमाई फुले या भारतातील महिला शिक्षणाच्या जननी म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी आणि त्यांच्या पती राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी भारतातील महिलांचे जीवनमान उंचवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या या महान कार्याला उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी हे जन्मघर संरक्षित स्मारक म्हणून विकसित करण्यात आले. या स्मारकाच्या उद्घाटनामुळे सावित्रीमाई फुले यांच्या विचारांचा प्रसार होण्यास मोठी मदत झाली आहे. हे स्मारक पर्यटकांसाठी एक आकर्षण केंद्र बनले आहे. येथे येणाऱ्या पर्यटकांना सावित्रीमाई फुले यांच्या जीवनाची आणि कार्याची माहिती देण्यासाठी एक संग्रहालय देखील उभारण्यात आले आहे.
या संग्रहालयात त्यांचे हस्तलिखिते, फोटो आणि त्या काळातील साहित्य प्रदर्शित केले गेले आहे. तीन जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी सोलापूर येथे जन्मलेले डॉक्टर यशवंत दिनकर फडके, ज्यांना सर्वसामान्यपणे य.दि. फडके म्हणून ओळखले जाते, हे मराठी साहित्य क्षेत्रातील एक प्रसिद्ध चरित्र लेखक आणि इतिहास संशोधक होते. त्यांचे बालपण आणि युवा अवस्था स्वातंत्र्य चळवळीच्या पार्श्वभूमीवर गेली. त्यांचे वडील स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय असल्याने कुटुंबाकडे त्यांना फारसे लक्ष देता आले नाही, तरीही त्यांनी शिक्षणात भरपूर मेहनत घेतली. पुणे महाविद्यालयातून राज्यशास्त्र विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी मुंबई विद्यापीठातून पीएच डी ची पदवी प्राप्त केली. डॉक्टर य.दि. फडके यांनी मराठी साहित्य क्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी विविध स्वातंत्र्य सैनिकांचे, विचारवंत आणि समाजसुधारकांचे चारित्र्य लिहून त्यांचे योगदान पुढच्या पिढीपुढे पोहोचवले. शोध बाळगोपाळांचा, केशवराव जेधे, अण्णासाहेब लठ्ठे, आगरकर ही त्यांची काही प्रसिद्ध चरित्रे आहेत. याशिवाय त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासावरही अनेक पुस्तके लिहिली. त्यांचे लेखन तथ्यांवर आधारित, सखोल आणि वस्तुनिष्ठ असल्याने त्यांना वाचकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तीन जानेवारी दोन हजार दोन रोजी भारताच्या अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे एक महान शिल्पकार सतीश धवन यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने भारताच्या अंतराळ क्षेत्रात एक मोठा शून्य निर्माण केला. सतीश धवन यांनी भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच ISROचे अध्यक्ष म्हणून कार्य करताना भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे नवे शिखर गाठण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या नेतृत्वाखाली भारत आपल्या पहिल्या उपग्रहाच्या प्रक्षेपणापासून ते ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपणापर्यंत अनेक मोहिमांमध्ये यशस्वी ठरला. सतीश धवन यांच्या कार्याची दखल घेऊन श्रीहरिकोटा येथील भारतीय उपग्रह प्रक्षेपण केंद्राचे नाव बदलून सतीश धवन अंतराळ केंद्र असे करण्यात आले. हे केंद्र भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे केंद्रबिंदू आहे. त्यांच्या योगदानामुळे भारत आज अंतराळ क्षेत्रात एक प्रमुख देश म्हणून ओळखला जातो. तीन जानेवारी एकोणीसशे पंचवीस हा इटलीच्या इतिहासातला एक महत्त्वाचा दिवस होता. या दिवशी बेनिटो मुसोलिनीने इटलीत हुकुमशाही जाहीर केली. त्यांनी एकोणीसशे बावीस मध्ये रोम मार्च करून सत्तेची सूत्रे हाती घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी आपल्या सत्तेला अधिकृत मान्यता दिली. मुसोलिनीच्या फासीवादी विचारांचा प्रसार झाला आणि इटली एक हुकुमशाही राज्य बनले. मुसोलिनीने इटलीला एक शक्तिशाली राष्ट्र बनवण्याचे स्वप्न पाहिले आणि त्यासाठी त्याने अनेक आर्थिक आणि सामाजिक सुधारणा करण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र दुसऱ्या महायुद्धात इटलीच्या पराभवानंतर मुसोलिनीचे शासन कोसळले आणि त्यांना फाशी देण्यात आली.